नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सुंदर अशी sleeves design दाखवणार आहे. तर स्लीव्ज तुम्ही बघू शकतात, याला अस्तरची गरज नाही, विदाऊट अस्तरची ही स्लीव्ज आहे. सुंदर अशी डिझाईन मी यावर ही बनवलेली आहे. तर ती कशा पद्धतीने बनवायची, तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी बघा, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. ही डिझाईन तुम्ही कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजसाठी तयार करू शकतात. म्हणजे तुमचं कॉटनचं ब्लाऊज असेल, सिल्क साडीवरचं असेल किंवा खण साडीवरचं असेल तरी देखील तुम्ही बनवू शकतात. विदाऊट अस्तरची स्लीव्ज असेल तरी देखील ही डिझाईन तुम्ही बनवू शकतात. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी स्लीव्ज कटिंग करून ठेवलेली आहे. तर इथे मी दोन पद्धतीच्या ह्या पट्ट्या कट केलेल्या आहेत. स्लीव्जमध्ये जे कलर आहेत त्यानुसार मी ह्या पट्ट्या कट केल्या आहेत. सगळ्यात आधी मी तुम्हाला स्लीव्जचं मेजरमेंट सांगते. तर स्लीव्जची घडी ही साडेनऊची आहे, म्हणजे अडतीस साईजसाठी मी डिझाईन दाखवते. स्लीव्जची तयार उंची ही पाच इंच आहे, सहा इंचावर मी मार्किंग केलेलं होतं. त्यानंतर बघा, स्लीव्जला आपण हा जो आकार देतो तर ती जी कॅप हाईट आहे तर ती तीन इंच मी घेतलेली आहे. आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने ही मार्किंग केलेली आहे. स्लीव्ज कट करताना आकार दिलेला आहे आणि कट केलेली आहे. तर इथे बघा, आता ही सगळ्यात आधी ही जी आपण व्हाईट कलरची पट्टी आहे तर ती दीड इंच रुंदी असलेली आहे आणि लांबी तुम्हाला फ्रिल जेवढी हवी तेवढी घ्यायची आहे. तर फ्रिल आपल्याला तयार करायची आहे, डबल फोल्ड आपल्याला ही पट्टी करायची आहे आणि त्यानंतर याच्या छोट्या छोट्या प्लेट्स आपल्याला टाकायच्या आहेत. प्लेट्स या बारीक घ्या, म्हणजे खूप छान दिसते ही डिझाईन. तर इथे मी आता ह्या प्लेट्स टाकून घेणार आहे. वरच्या बाजूने आपल्याला दीड इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे किंवा दोन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि त्यानंतर मग तिथून आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत. तर इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर मार्किंग केलेल्या भागापासून आपल्याला प्लेट्स टाकायला सुरुवात करायची आहे. तर ही बघा, प्लेट्स टाकून ही पट्टी तयार करून घेतलेली आहे. आता बघा, ही जी दुसरी पट्टी आहे तर त्याची देखील रुंदी दीड इंच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, दीड बाय दीड चं मार्किंग करायचं आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला याचे सर्व पीस कट करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, पुन्हा एकदा दाखवते, दीड बाय दीडचा हा एक आहे. तर अशाच पद्धतीने संपूर्ण आपल्याला हे तुकडे कट करून घ्यायचे आहेत छोटे छोटे. तर इथे मी हे कट केलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, यापासून आपल्याला हे बघा अशा पद्धतीने आधी तिरकस फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर एकदा असं करायचं आहे आणि दुसऱ्यांदा असं करून हे बघा अशा पद्धतीने आकार तयार होतो. तर इथे आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने मी हे सर्व याच्यावर शिलाई टाकून घेतलेली आहे. बघू शकतात तुम्ही. आता आपल्याला स्लीव्ज घ्यायची आहे आणि त्यानंतर काय आपल्याला आता सगळ्यात आधी स्लीव्ज खाली जर का धागे वगैरे असतील स्लीव्जला, कारण हे थोडं कॉटन आणि पॉलिस्टर असं मिक्स आहे त्यामुळे याचे धागे निघतात, तर ते कट केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला फ्रिल जी तयार केलेली आहे आपण ती घ्यायची आहे. अशा पद्धतीने ती आपल्याला ठेवायची आहे. बघा दीड इंच जे मोकळं आपण सोडलेलं आहे तर ते अशा पद्धतीने घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे जे आकार तयार केले आहेत तर असे ठेवायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने संपूर्ण आपल्याला ते ठेवून घ्यायचे आहेत. तुम्ही आधी हे जे आपण खालचे आकार तयार केले आहेत त्यावर शिलाई टाकू शकतात किंवा डायरेक्ट ठेवून टाकू शकतात. तर दोन्ही हे जे आपले स्लीव्ज वर फ्रिल आणि ते आकार आहेत तर ते ठेवून मी शिलाई टाकून घेतली आहे. एक्स्ट्राचा भाग कट करायचा आहे. आता आपल्याला बघा ही फ्रिल आहे तर ती अशा पद्धतीने वरच्या बाजूला त्याचा हा भाग यावा अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि त्यावर आपल्याला एक दाब शिलाई द्यायची आहे. तर इथे मी आता ही दाब शिलाई देऊन घेणार आहे. इथे दाब शिलाई देऊन झाली आहे, बघू शकतात अजून आपली स्लीव्ज पूर्ण तयार झाली नाही तरी देखील किती सुंदर दिसते. आता आपल्याला काय करायचं आहे, लेस आहे, बारीक लेस मी इथे घेतली आहे गोल्डन कलरची, तर ती मी इथे लावून घेणार आहे. लेस देखील आपली लावून झालेली आहे. आता आपल्याला मणी मी घेतलेले आहेत. तर स्लीव्जमध्ये ज्या पद्धतीने कलर असतात त्या पद्धतीने तुम्ही मॅचिंग घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने हे जे आपलं आकार त्रिकोण तयार झालेले आहेत तर त्यावर आपल्याला खालच्या बाजूने हे हे बघा अशा पद्धतीने मणी लावून घ्यायचे आहेत. तर पिंक कलरचे मणी मी घेतले आहेत, तर संपूर्ण बाजूला आपल्याला ते अशा पद्धतीने ठेवून लावून घ्यायचे आहेत. तर इथे बघा आता संपूर्ण मणी मी लावून घेतलेले आहेत. किती सुंदर दिसते आपली स्लीव्ज, तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या मनाने जर का डिझाईन तयार केला तर कस्टमर देखील खूप खुश होतात. काही कस्टमर असतात की त्यांना आपल्या पद्धतीने ते आपल्याला तयार करायला सांगतात, मग तुम्ही नक्की अशी स्लीव्ज बनवून बघा, तुम्हाला आव नक्की आवडेल. कमेंटमध्ये कळवायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे तुमच्या कमेंट्समुळे नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. तर चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.